नात्यात यावा गोडवा सोबत पोळीचा. तुम्हा सर्वांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. बावन श्लोकी गुरुचरित्र. श्री गुरुदेव दत्त. गुरुब्रह्मा गुरुविष्णू गुरुदेव महेश्वरः गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. बावन श्लोकी गुरुचरित्र. श्री गणेशाय नमः. श्री दत्तात्रेय गुरुवे नमः. अथ ध्यानं. दिगंबरं भस्मसुगन्धलेपनं चक्रत्रिशूलं डमरू गदाच पद्मासनस्थं रविसोमनेत्रं दत्तात्रेय ध्यानभीष्टसिद्धिदं काषायवस्त्रं करदण्डधारिणं कमण्डलु पद्मकरेण शङ्खं चक्रगदाभूषित भूषणाढ्य श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. कृते जनार्दनो देवेस्त्रेताया रघुनंदनं द्वापारे रामकृष्णो च कलौ श्रीपादवल्लभः. ओम नमोजी विघ्नहरा गजानना गिरिजाकुमारा जय जयाजी लंबोदरा एकदंता शूर्पकर्णा त्रिमूर्ती राजा गुरुतुची माझा कृष्णा तिरिवास करुणी ओझा सद्भक्ते तेथे करीती आनंदा त्या देव स्वर्गी बघती विनोदा. जय जयाजी सिद्धमुनी तू तारक भवार्ण भवार्णवांतुनी संदेह होता माझे म्हणे आजी तुवा पुढे केले. ऐसी शिष्याची विनंती ऐकून सिद्ध काय बोलती साधू साधू तुझी भक्ती प्रीती पाव श्री गुरुचरणी. भक्तजन भक्तजन रक्षणार्थ अवतारला श्री गुरुनाथा सगरपुत्रा कारणे भगीरथे गंगा आणली भूमंडळी. तीर्थे असती अपार परिसमस्त सांडून प्रीती करी कैसा पावला श्री दत्तात्री श्रीपादवल्लभ. ज्यावरी असे श्री गुरुची प्रीती तीर्थ महिमा ऐका ऐकावया चित्ती वांछा होत असे त्या ज्ञानज्योती कृपामूर्ती यतिराजा. गोकर्ण क्षेत्री श्रीपादयती राहिले तीन वर्षे गुप्ती तेथून गुरु श्री गिरिपुरा येती लोकानुग्रहा कारणे. श्रीपाद कुरवपुरी असत पुढे वर्तली कैसी कथा विस्तारुणी सांग आता कृपामूर्ती दातारा. सिद्ध म्हणे नामधारकासी श्री गुरुमहिमा काय पुससी अनंत रूपे परियेसी विश्वव्यापक परमात्मा. सिद्ध म्हणे ऐकवत्सा अवतार झाला श्रीपाद हर्षा पूर्व वृत्तांत ऐकला ऐसा कथा सांगतील विप्रस्त्रियेची. श्री गुरु म्हणती जननीसी आम्हा ऐसा निरोप देसी अनित्य शरीर तू जाणसी काय भरवसा जीविताचा. श्री गुरुचरित्र कथामृत सेविता वांछा अधिक होत शमन करणार तू समर्थ तूच एक कृपा सिंधू. ऐकून शिष्याचे वचन संतोष करी सिद्ध आपण श्री गुरुचरित्र कामधेनुचा न सांगता झाला विस्तार. ऐक शिष्या शिरोमणी धन्य धन्य तुझी वाणी तुझी भक्ती श्री गुरुचरणी लीन झाली परियेसा. विनवी शिष्य नामांकित सिद्धयोगी तसे पुसत सांगा स्वामी वृत्तांत श्री गुरुचरित्र विस्तारी. ऐक शिष्या नामकरणी श्री गुरुभक्त शिखामणी तुझी भक्ती श्री गुरुचरणी लीन झाली निर्धारे. ध्यान लागले श्री गुरुचरणी तृप्ती नोहे अंतःकरणी कथामृत संजीवनी आणिक निरूपावी दातारा. अज्ञान तिमिर रजनीत निजलो होतो मदोन्मत्त श्री गुरुचरित्र वचनामृत प्राशन केले दातारा. स्वामी निरूपिले आम्हासी. श्री गुरु आले गाणगापुरासी गौप्य रूपे अमरापुरासी औदुंबरी असती जाण. सिद्ध म्हणे नामधारका ब्रह्मचारी कारणिका उपदेशी ज्ञान विवेका तये प्रेत जननीसी. तुझा जनसंपर्क चरणसंपर्क झाले ज्ञान मज आता परमार्थी मन एकता झाले तुझे प्रसादे. लोटांगणे श्री गुरुसी जाऊनी राजा भक्तीसी नमस्कार विनयेसी एकभावे करुणी करुणिया. शिष्यवचन परिसोनी सांगता झाला सिद्धमुनी ऐक भक्ता नामकरणे श्री गुरुचरित्र अभिनव. सिद्ध म्हणे ऐक बाळा श्री गुरुची अगम्य लीला सांगता न सरे बहु बहुकाळा साधारण मी सांगत असे. श्री गुरु म्हणती ब्राह्मणासी नको भ्रमुरे युक्तीसी वेदांत न कळे ब्राह्मयासी अनंत वेद असती जाण. चतुर्वेद विस्तारेसी श्री गुरु सांगती विप्रासी पुढे कथा वर्तली कैसी विस्तारावी दातारा. नामधारक म्हणे सिद्धासी पुढील कथा सांगा आम्हासी उल्हास होतो माझे मानसी श्री गुरुचरित्र अतिगोड. पुढे कथा कवणे पुरी झाले असती गुरुचरित्री निरूपावे विस्तारी सिद्धमुनी कृपासिंधू. गुरुचरित्र सुधारस तुम्ही पाजिला आम्हास परितृप्त नव्हे गा मानस तृष्णा आणिक होतसे. सिद्ध सिद्ध म्हणे नामधारका पुढे अपूर्व झाले ऐका. योगेश्वर कारणिका सांगे स्त्रियेचे स्वधर्म पतिव्रतेची रीती सांगे देवासी बृहस्पती सहगमनाची फलश्रुती येणे परी निरूपिली. श्री गुरु झाले मठासी आले मठासी पुढे कथा वर्तली कैसी विस्तारुणे आम्हासी निरूपावे स्वामिया. श्री गुरु म्हणती दाम्पतीसी ऐका पराशर ऋषी तया काश्मीर रायासी रुद्राक्ष महिमा निरूपिला. पुढे कथा कैसी वर्तली विस्तारुणी सांगा बहिली मती असे माझी वेधिली श्री गुरुचरित्र ऐकावे. गाणगापुरी असता श्री गुरु महिमा झाला अपरंपारू सांगता नाही विस्तारू तावन्मात्र सांगत असे. ऐसा श्री गुरु दातारू भक्तजना कल्पतरू सांगता झाला आचारू कृपा करुणी विप्रासी. आर्त झालो मी तृष्णेचा घोट भरगी गा अमृताचा चरित्र भाग सांगे श्री गुरुचा माझे मन विनवी ठेव. सिद्ध म्हणे नामधारका पुढे अपूर्व झाले ऐका साठ वर्षे वांज देखा पुत्रकन्या प्रसवली. सिद्ध म्हणे नामधारका अपूर्व वर्तले आणिक ऐका वृक्ष झाला काष्ठ सुखा वृक्ष झाला काष्ठ सुखा विचित्र कथा परियेसा. जय जयाजी सिद्धमुनी तू तारक या भवारण्यातून नाना धर्म स्वीकारुणी श्री गुरुचरित्र निरूपिले. मागे कथानक निरूपिले. सायंदेव शिष्य भले श्री गुरूंनी त्यासी निरूपिले कलत्रपुत्र आणे म्हणती. श्री गुरु म्हणती द्विजांसी या अनंत व्रतासी सांगेन ऐका तुम्हासी पूर्वी बहुली बहुती आराधिले. श्री गुरु माझा मल्लिकार्जुन पर्वत म्हणजे श्री गुरु भुवन आपण नयाता येथून सोडून चरण श्री गुरुचे. तू भेटलासी मज तारक दैन्य गेले सकळ दुःख सर्वांभीष्ट लाधले सुख श्री गुरुचरित्र ऐकता. गाणगापुरी असता श्री गुरु ख्याती झाली अपारू लोक येती थोर थोरू भक्त बहुत झाले असती. सांगेन एका कथा विचित्र जेणे होय पतितपवित्र ऐसे हे गुरुचरित्र तत्परतेसी परियेसा. श्रीगुरु नित्य संगमासी जात होते अनुष्ठानासी. मार्गात शूद्र परियेसी शेती आपुल्या उभा असे. त्रिमूर्तीचा अवतार वेशधारी झाला नर राहिले प्रीती गाणगापूर कवन क्षेत्र म्हणूनिया. तेणे मागितला वर राजपद धुरंधर प्रसन्न झाला त्यासी गुरुवर दिधला वर परियेसा. रामभेटी घेऊन श्रीपाद आले गाणगाभुवनी योजना करीते आपुले मनी गौप्य राहावे म्हणूनिया. म्हणे सरस्वती गंगाधर श्रोतिया करी नमस्कार कथा ऐका मनोहर सकळाभीष्ट लाधेल. इति श्रीगुरुचरित्र कथा कल्परौ कल्पतरौ सिद्धनामधारक संवादे द्विपंचशत श्लोकात्मकं श्रीगुरुचरित्र संपूर्णम्. आदमापूर क्षेत्राचे आधारस्तंभ. बाळूमामांच्या सहवासात चाळीस वर्षे राहिलेले, मामांच्या समाधीनंतरही तीस वर्षे अखंडपणे सेवेत गुंतलेले आणि निरपेक्षपणे व चोखपणे देवक्षेत्राचा कारभार सांभाळणारे भाग्यवंत गुरुभक्त हभप असे कुशाप्पा बळवंत पाटील हे होत. मेतके गावी बाळूमामांनी ज्या बाळाबाबाशी पाटलांच्या शेतात बावीस पोती जोंधळ्याचा लाभ करून दिला, ज्यांच्या घरीच दूध आटलेल्या म्हशीला पुन्हा दुभती केली त्यांचाच असामान्य पुत्र म्हणजे कुशाप्पा होत. यांची गेली सुमारे सत्तर वर्षे मामांच्या सेवेत आणि मामांच्याच अनुसंधानात गेली आहेत. श्री क्षेत्र आदमापूरचे सर्व व्यवहार, मामांच्या बकऱ्यांचा विविध कळपासंबंधीचे सर्व व्यवहार आणि हिशोबाची सर्व जबाबदारी सांभाळणारी ही व्यक्ती आहे. अगदी पोर वयात हे मामांच्या सानिध्यात आले तेव्हापासून तेव्हापासून सुमारे चाळीस वर्षे यांनी मामांचा भरपूर सहवास लाभला. वास्तविक मामांच्या चरित्राचे लिखाण अशा व्यक्तीने करणे फारच चांगले असते.